डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. सांगलीची लेक माहेरी आली थेट हेलिकॉप्टरने, आटपाडीकरांनी केलं जंगी स्वागत. सांगली जिल्ह्यातील आटपाडीत रविवारी एक हटके आणि थरारक प्रसंग घडला. गावच्या आकाशात अचानक हेलिकॉप्टर फिरू लागलं आणि काही क्षणातच आटपाडीच्या शिवारात ते उतरलं. नंतर कळलं, गावचीच लेक शशिकला पवार माहेरी आली आहे, तीही थेट हेलिकॉप्टरने. शिवाजीराव आनंदराव पवार हे प्रसिद्ध उद्योजक असून ते आपल्या पत्नी शशिकला पवार आणि मुलांसह माहेरी आले होते. त्यांच्या या आगमनासाठी माहेरच्यांनी विशेष तयारी केली होती. हेलिकॉप्टर उतरताच गावात एकच जल्लोष उसळला. फुलांची उधळण, पारंपरिक वाद्यांच्या गजरात कुटुंबियांनी स्वागताचा सोहळा साजरा केला. सगळ्यात खास म्हणजे केवळ लेक जावयाचं नव्हे, तर हेलिकॉप्टरलाही फुलांचा हार घालून स्वागत करण्यात आलं. या अनोख्या दृश्याने आटपाडीकर थक्क झाले. सोशल मीडियावर या घटनेचे फोटो आणि व्हिडिओ जोरात व्हायरल होत आहेत. माहेरी लेकीचं हेलिकॉप्टरमधलं आगमन आणि गावकऱ्यांचा प्रेमळ उत्साह, दोघांनी मिळून या छोट्याशा गावाला काही क्षणासाठी फिल्मी अनुभव दिला. सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार देणाऱ्या डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन 4 ते 11 ऑक्टोबर 2025 या निमित्ताने तपासणी व उपचार अगदी सवलतीच्या दरात. फुल बॉडी चेकअप फक्त 999 मध्ये, 4500च्या रक्त तपासण्या फक्त 999 रुपये मध्ये, सवलतीच्या दरात एक्सरे 300 रुपये, तर ECG 200 रुपये.
या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून महिलांसाठी प्रेरणादायी उदाहरण म्हणून या कार्यक्रमाकडे पाहिलं जात आहे.
खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. संपर्क 8803363738.